राजा दशरथ आणि आपली आई कैकेयी ही पापी नाही. हा दोष कुणाचा आहे? माय कैकेयी ना दोषी नहीं दोषी तात, राज्य त्याग कानन यात्रा असे सर्व जात, खेळ चाललासे माझ्या पूर्वसंचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. त्या गीतामध्ये मला महत्वाचं सांगायचे, डॉक्टर साहेब थोडं लक्ष द्या आता इकडं. येत राहतील पाहुणे, जेवतेन जातेन, काम मोठं झालं तुमच्या हाताने आज, इकडं लक्ष द्या. महाराज, रामानं भरताला सांगितलंय, ही संपूर्ण दुनिया नका वाजवू, नका नका, ही संपूर्ण दुनिया स्वप्नासारखी आहे. तुम्ही शहाणे माणसे, तुम्हाला पटवून देण्यासाठी एक दृष्टांत सांगतो. सोन्याच्या ताटात जेवले जनक राजे, सोन्याच्या कॉटवर झोपले, पण झोपल्यावर गाढ स्वप्न पडलं आणि स्वप्नात जनक राजा भिकारी झाला. वाकडी तिकडी काठी, गाठी गाठीचं धोतर, 12 बंडी मळालेल्या कपड्यांनी डोकं गुंडाळलंय आणि गल्लीमध्ये जर्मनचं पातेलं हातात आणि भीक मागतो, वाडा माय तुकडा. स्वप्नात राजा भिकारी झाला. माझा प्रश्न आहे तुमच्या समोर, सोन्याच्या कॉटवर झोपणाऱ्या माणसाला भिकाऱ्याचं स्वप्न का पडावा? आता तुम्ही झोपले काय वा? त्याचं एकच जगात उत्तर आहे, जोपर्यंत मन भरत नाही तोपर्यंत एक नंबरचा भिकारी माणूस आहे तो. जाऊ द्या तिकडं, डोकं नाही लावायचं. रडतच जागा झाला राजा, सोन्याची कॉट तर तशीच. अष्टप्रधान बोलवून घेतले आणि जनक राजानं सांगितलं, सोन्याच्या ताटात जेवलो, सोन्याच्या कॉटवर झोपलो, पण झोपल्यावर भिकाऱ्याचं स्वप्न पडलं, गल्लीत भीक मागतो. ए गल्लीतला भिकारी खरा का सोन्याची कॉट खरी? योग्य उत्तर आलं तर कामावर ठेवील, नाही तर कामावून काढून टाकील. 7 दिवसातले 7 प्रधान घरी गेले. कुणी म्हणायचं हे खरं, कुणी म्हणायचं ते खरं, पण 8वा प्रधान घरी येऊन निघणार आपल्या मुलाला म्हणतो, ए बाळ, राजाचा प्रश्न कठीण आहे, उत्तर काय देऊ? मुलानं सांगितलं, बाबा कामावरच आज मी जातो, तुम्ही घरी थांबा. त्या मुलाचं नाव आहे अष्टवक्र.
जनक राजाच्या दरबारात मुलगा येतो, 8 जागे वाकडा असतो. राजाने विचारलं, बाळ बापाच्या बदलीवर आला तू, माझ्या प्रश्नाचं उत्तर कठीण आहे, देऊ शकतो का? राजेसाहेब बोला. त्यावेळेला राजा जनकानी त्या बाळाला सांगितलं, सोन्याच्या ताटात जेवलो, सोन्याच्या कॉटवर झोपलो, पण गाढ झोपल्यावर भिकाऱ्याचं स्वप्न पडलं. स्वप्नातला भिकारी खरा का सोन्याची कॉट खरी, याचं मला उत्तर पाहिजे. तिथं जनक राजाला अष्टवक्रानं पहिली एक शिवी दिली या. अष्टवक्र म्हणले, राजा जग तुला ज्ञानी म्हणतंय, पण मला वाटतंय तुझ्यासारखा मूर्ख माणूस जगात नाही. आणि मूर्ख ही शिवी या, आपली शिवी ग्रंथात लिहिण्यासारखी नसती या. राजाचा बीपी वाढला. अरे बाळा असं का बोलतो, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तिथं अष्टवक्रानं उत्तर दिले, राजा स्वप्न तर 100% खोटं आहे, पण दिसतंय हे सुद्धा जगातलं सगळं खोटं आहे.
स्वप्नीचे चळीले जाईला लाया, स्वप्नीचे चळीले
जाईला लाया, स्वप्नीचे चळीले जाईला लाया, स्वप्नीचे चळीले.
ज्ञानदेव माने पाहता पाहिले,
ज्ञानदेव माने पाहता पाहिले,
ज्ञानदेव माने पाहता पाहिले,
ज्ञानदेव माने पाहता पाहिले.
ए स्वप्नीचे चहिले, स्वप्नीचे चहिले, स्वप्नीचे चहिले, स्वप्नीचे चहिले.
टाळकरी असले पाहिजेत बघा, खिलार नको, हे जुने खोडं पाहिजेत, त्याशिवाय मजाच येत नाही. सुंदर प्रमाण. स्वप्न जे दिसतंय ते सगळं खोटं आहे आणि जे दिसत नाही ते सत्य आहे. मला काय म्हणायचंय, घर बांधायचं ठरलं तर त्या घराला खांब लागतोय. माझा प्रश्न आहे तुमच्यासमोर, आकाशाला कशाचा खांब आहे हो? आकाशाला खांब नाही काय? बिगर खांबाचं हे आकाश तरलंय काय? याला खांब आहे पण तो दिसत नाही, तो खांब आहे सत्याचा. कशाचा खांब आहे? याला प्रमाण आहे. या सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण, सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण,
सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण, सत्य ज्ञानानंत गगनाचे पावन.
नाही रूप वर्ण गुण तेथे, नाही रूप वर्ण गुण तेथे, तो हर श्रीहरी पाहिला डोळे भरी,
तो हर श्रीहरी पाहिला डोळे भरी.
सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण. जाऊ दे, लय लांबच चाललंय आपलं. हे आदरणीय यांच्या आईसाहेब मोराळे ताईमुळं थोडं फुटलं. स्वप्नवत संसार आहे सगळा. हे चित्रकूट पर्वतावर रामाने भरताला सांगताना गीतच तसं लिहिलंय. एक चरण फक्त घेतो आता. दोन ओंडक्याची होते सागरात भेट. ओंडके म्हणजे तुम्ही लाकडाचे समजिले, पण लाकडाचे नाही. नवरा बायकोला ओंडक्याची उपमा दिली. तुम्ही कुठलले, तुमची बायको कुठलली? बरं, लग्नाच्या आधी बाईचा आणि तुमचा परिचय होता का? पण देवाचा केवढा उपकार, प्रत्येकाला गोंडस बायको दिली, बाईला गोंडस नवरा दिला. पण भानात राहून माणसानं जगलं पाहिजे. कितीही गोंडस बायको असू द्या आणि कितीही गोंडस नवरा असू द्या, पण एक दिवस असा येणार की आधी ती तरी जाणार, नाहीतर आधी आपण तरी जाणार. हे लिहिलंय तिथं. दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक तेवी आहे बाळा मेळ माणसाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. भरताला मांडीवर घेऊन शेवटी राम काय म्हणले? नको आसू ढाळू आता पुसलोचनास, तुझा आणि माझा आहे वेगळा. ताई, हे 25 वर्षाच्या पूर्वी गीत पाठ केलं मी. आणि तुम्हाला खरं सांगू, हे गीत पाठ करीत असताना मी सारखा रडत होतो. माणसाच्या डोळ्यातलं पाणी खंडत नाही. रामायणामध्ये तुम्ही ऐकलंय हे. महाराज, स्वतःच्या घराचा सत्यनाश झाला रामाच्या, त्याच्यावरचं गीत आहे ते.
रामानं सांगितलंय भरताला, सगळ्या लोकाला सांगितलं, पुन्हा नका येऊ कोणी दूर यावनात, प्रेम भाव तुमचा माझ्या जागतो मनात, मान वाढवी तू आपुल्या अयोध्यापुरीचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. जाऊ दे, हे कशासाठी सांगत बसलो आपण की जन्म आणि मरण तुमच्या आमच्या हातामध्ये नाही, यश आणि अपयश. तुकाराम भाऊ, दोन गोष्टीनं माणसं मोठे होतात. सध्या तुम्हाला अख्खा महाराष्ट्र ओळखतोय, माझी आणि तुमचीच ओळख नव्हती हो, पण माझी आणि तुमची ओळख याच्यासाठी झाली, माझं पोट थोडं मोठं आहे. त्यांनी ते बरोबर त्यांची सासरवाडी बघा, हीच दे चिचपूर, त्यांच्या सासऱ्याच्या इथंच चहा प्यायला होतो मी. सासऱ्यानं बोलता तिथं कसा फोन आला यांचा काही हो, ते कीर्तनच ते त्याच्यामुळे आज आहे, है की नाही. मी विषयाला लागून बोलतो. माणूस ज्या वेळेला मोठा होतो, स्वाभिमान आहे आपल्याला आदरणीय तुकाराम भाऊचा, संपूर्ण भारत ओळखतोय सध्या त्यांना, त्या आरोग्याच्या माध्यमातून भारत ओळखतोय. आणि मोठा माणूस कधी होतो, दोन गोष्टी हातात हात घालून ज्या वेळेला एकत्र येतात. कोणत्या दोन गोष्टी? मेहनत आणि प्रारब्ध. मेहनत, आता तुम्ही बघा, एखादा माणूस खूप मेहनत करतो पण सक्सेस होत नाही, त्याचं कारण प्रारब्ध नडतंय. आता एखाद्या माणसाचं प्रारब्ध खूप चांगलं असतं या, पण ते इळानी माळ जांभळ्या देतं, गावाच्या चौकात बसून लोकांचंच उकरीत, त्याला काय करीन ते प्रारब्ध काय करीन? अहो मेहनत आणि प्रारब्ध ज्या वेळेला हातात हात घालते त्यावेळेला तो माणूस जगप्रसिद्ध होतो. मी इंजे गावाला 2 रामायण केले, आजही 100 वर्षाची साहेबाची मेहुणे आहेत. जेवताना त्यांनी सांगितलं, इंजेगाव ते परळी साहेब पायीच शाळा शिकले मुंडे साहेब. हो, वारले ते, हां वारले, म्हातारं वारल्याचं समजलंय मला बी, पण त्यांनी सांगितलंय पहिले 5 वर्षे स्वर्गीय मुंडे साहेबाच्या पायात चप्पलच नव्हती ना. 37 वर्ष संघर्ष केला. तुम्ही सांगितलं त्या दिवशी मला सगळं.
याची सुद्धा गदी मांडगुळकरानं रचना केली या आणि सुधीर फडक्यानं गायले. कष्टाविन फळ ना मिळते, तुझ कळते परी नावळते, हृदयात व्यथा ही जळते, जाओ लांडून या सरिता सागरा, सोडी सोन्याचा पिंजरा, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. मेहनत आणि प्रारब्ध. आता मी महत्वाचं सांगतो, मेहनत तुमच्या हातात या, प्रारब्ध. ए इकडे बोला, इकडे लक्ष द्या. कीर्तन ऐकून ऐकून बोथट झालेली माणसं आहेत आपण. माझ्या वाक्याकडे लक्ष द्या. मोठं होण्यासाठी मेहनत आणि प्रारब्ध लागतंय, खरं आहे. पण मेहनत तुमच्या हातात आहे ताई, प्रारब्ध. आणि प्रारब्ध चांगलं बनवण्यासाठी नियतीची साथ लागते. आणि नियतीची साथ लागण्यासाठी असं कार्य गावात करावं लागते. त्यावेळेला प्रारब्ध फुलतंय. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा. प्रारब्ध बदलूच शकत नाही असं कितीतरी ग्रंथात सांगितलंय, पण हरिपाठात एकनाथ महाराजांनी सांगितलंय प्रारब्ध बदलतच, फक्त नियतीची साथ पाहिजे. तुम्हाला एक सांगू मी, माणसाचं चांगलं व्हायचं का वाईट व्हायचं ही नियत ठरवती. प्रत्येक माणूस अष्टगंध लावतो मंदिरात जाऊन सकाळी सकाळी कसा करतो, इकडे लक्ष द्या. देवा माझं भलं कर. गालं वडतेत, कान वडतेत, काही काही जिबीला चिमटे घेतेत. देवा माझं भलं कर म्हणजे इळभर करतो पाप आणि संध्याकाळी गाल वडून देवाच्या दारात माप. देव का ह्याच्या अवतावरचा गडी आहे का? कीर्तन ऐकतात जरा डोके फ्रेश ठेवून कीर्तनाकडे लक्ष द्या. देव कोणाचं भलं करीत नाही आणि देव कोणाचं बुरं करीत नाही. भोगतो ते आपल्या कर्माचे फळं असते. तर नाही तर मला खरं सांगा, रोज देवाच्या पाया पडणारी माणसं आपण, कधी देव पाहिला तुम्ही? एखाद्या माणसानं हात वर करून सांगावं देव मी पाहिलाय. अहो महाराज, 12 वर्षे वनवासाच्या काळात द्रौपदीची करंगळी देवाच्या बोटात होती, वनवास का नाही टाळला?
कृष्ण साह्य पांडवासी ते भोगी ती नष्टचर्यासी, साह्य केले हरिहरासी. ऐश्य मानिती ते मूर्ख, चंद्राशी लागला कलंक, इंद्राशी दुःख प्रारब्धे. नामदेव महाराजाचा अभंग आहे का खाता अभंग आहे तो. ते आम्ही लहानपणापासून दिंडीत भजनं केले म्हणून ते पाठ झाले. नाही तर नवीन महाराज कीर्तन करायला तो अभंग पाठ होत नाही, त्याची चाल मानता येत नाही, चौकाड्याचे अभंग असते ते घोटाळून तिथंच मरतोय तो. विठाला विठाला विठाला. प्रारब्ध आणि मेहनत या दोन गोष्टींनी माणसं मोठे होतात. मी सांगत होतो जन्म आणि मरण, यश आणि अपयश, हानी आणि लाभ. याच्यातला लाभ शब्द तुकोबारायांनी या अभंगात घेतलाय. भजन हा लाभ आहे. संत वामनभाऊ महाराज, संत भगवान बाबाच्या नावाचं तुम्ही भजन केलं की पुण्य तुमच्या पदरामध्ये पडतंय. आणि सज्जन म्हणजे संत. माणसासाठी विश्रांतीचं ठिकाण जगात कुठं असेल?
विश्रांतीचा ठाव, विश्रांतीचा ठाव,
जय हो.
विश्रांतीचा ठाव, विश्रांतीचा ठाव, विश्रांतीचा ठाव, विश्रांतीचा ठाव,
वा वा.
विश्रांतीचा ठाव, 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 विश्रांतीचा ठाव. पायी संताची भावा, पायी संताची बाबा, जीवाच्या तुटी, जीवाच्या तुटी, जीवाच्या तुटी, जीवाच्या तुटी,
दादा भाऊ इतका आहे, दोनदा भेट झाली या गावात आपली संगच. मला कीर्तनाचा पहिला फेटा आदरणीय दादासाहेब यांच्या वडिलांनी बांधला. पहिला फेटा, फेटाच बांधा येत नव्हता मला. आणि त्यांचीही आज या कार्यक्रमामध्ये उपस्थिती आहे. गावकऱ्यातर्फे, डॉक्टर साहेबातर्फे त्यांचे आभार व्यक्त करतो. सज्जनानो, विश्रांती मानवी जीवनासाठी कुठं शोधायची? तुकोबारायांनी त्याची खूण सांगितली. विश्रांतीचे स्थान संताचे माहेर. हे नाथ महाराजांचं प्रमाण आहे. तुम्ही मगाशी म्हणले श्री हरिभाऊ, ते प्रमाण आहे हे. विश्रांतीचे स्थान संताचे माहेर, विश्रांतीचे स्थान संताचे माहेर,
विश्रांतीचे स्थान संताचे माहेर, विश्रांतीचे स्थान संताचे माहेर.
एकनाथ महाराज. ते या भूमीवर अलंकापूर, ते या भूमीवर अलंकापूर, तयस्थळी माझ्या जीविता ठेवा, तयस्थळी माझ्या जीविता ठेवा.
ते या भूमीवर
अलंकापूर,
भूमीवर
हे एकनाथ महाराजांचं प्रमाणे शांती ब्रह्म. विश्रांती कुठे आहे? विश्रांती
विश्रांती घेवया कल्पावरी, आ विश्रांती घेवया कल्पवरी,
विश्रांती घ्यावया कल्पवरी, घ्यावया कल्पवरी.
नामाने देव चला तया ठाया,
नामाने देव चला तया ठाया,
म्हणे देवा चला तया ठाया,
नामा म्हणे देव चला तया ठाया,
नामा म्हणे देव चला तया ठाया, नामा म्हणे देवा चला तया ठाया.
नामा म्हणे देवा चला तया ठाया. देवा चला तया ठाया.
हे विश्रांती घ्यावया,
विश्रांती घ्यावया कल्पावरी, कल्पावरी. विश्रांती घ्यावया कल्पावरी, कल्पावरी. 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. 84
सिद्धाचा सिद्ध भेट
विश्रांती घ्यावया कल्पवरी, कल्पवरी.
विश्रांती घ्यावया कल्पवरी, कल्पवरी.
84 सिद्धाचा भेटी मेळा.
84 सिद्धाचा
भेटी मेळा.
संताच्या सानिध्यात विश्रांती आहे, पण त्याच्यारणात एक शब्द वापरलाय, भाव तुमचा चांगला असला तर. आता काही संताच्या जवळ जाऊन चोऱ्या करतात. आमच्या भागामध्ये रोज महाराजाची सेवा करणारा माणूस, त्याने एक दिवशी त्या महाराजाच्या चांदीच्या खडावा चोरल्या, सोनाराच्या इथं नेऊन मोडल्या. त्याचे जेवढे पैसे आले त्या पैशाचा त्याच संताचा दर्शन सोहळा ठेवला. अख्खं गाव जीव कीर्तन, टाळकरी, तोफा, मिरवणूक. आणि मग 2 दिवस सोहळा संपल्यावर ते संत वाट लावायचा कार्यक्रम. बाबा म्हणले, रामभाऊ अक्षरशः नवरा बायको मजुरी करता तुम्ही, एवढा खर्च केला कसा तो? रामभाऊ म्हणला, आपुल्या पायाच्या प्रसादे.
तुमच्या कृपेचे पोसरे.
आता असं वळण म्हणल्यावर त्याला विश्रांती प्राप्त होईल का? हो, भावना शुद्ध पाहिजे महाराज.
अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई.
हे घोटाळा चालू होता आपल्या तारखेचा, फोनवर माहिती आहे ना तुम्हाला डॉक्टर साहेब. कोह्याला रामायण आहे माझा आता 1 ते 4, धारूर तालुक्यात कोह्याळा आपलं. संध्याकाळी कीर्तन आहे नारायण ढोला इकडं नगरच्या अलीकडून. त्याच्यासाठी तुमचा उपकार झाला माझे. हे 9 ते 11 कीर्तन, त्यामुळे 11च्या पुढे जायला आता जमत नाही. तुका म्हणे पापे जाती संताची या जपे. पाप नष्ट करण्याची ताकद साधूच्या नावात आहे महाराज. आणि चाणक्य नीती शिकवते. चाणक्य नीती 4 गोष्टीवर 4 उपाय. दरिद्रीचा नाश कष्ट करा, पापाचा नाश जप करा, भांडण कोणासोबत होऊ नये मौन पाळा, जीवनातली भीती नष्ट व्हावी असं वाटत असेल तर जाग राहा. उद्योग नास्ति दारिद्र्यम जपतो नास्ति पातकम मौनेच कलह नास्ति जागरतो भयम. जाग राहा कधी? बालपणात, तारुण्यात का म्हातारपणात? कधी जाग राहावं? म्हातारपणातला अष्टगंध म्हणजे 100% धोका. आदरणीय डॉक्टर नामदेव शास्त्रीजी महाराज, एक ज्ञानेश्वरीतली ओवी आहे, त्याच्यावर मला पाठ नाही, पण त्यांनी सांगितली 100 फुटा आपलं 100च्या स्पीडनं पळत आलाय माणूस आणि 5 फुटावर आल्यावर 80 फूट खोलीची विहीर पाहिली. त्याची स्पीड कितीची बोला ना हो? स्पीड 100ची आणि 5 फुटावर आल्यावर त्यांना 80 फूट खोलीची विहीर पाहिली. 100ची स्पीड असल्यामुळं ती विहीर तो चुकवू शकतो का?
नाही.
ए कुठं जाणार तो विहिरीत? तसला म्हातारपणातला अष्टगंध. तारुण्यामध्ये अहो जुने शब्द आहेत, संधीचं सोनं करा. तारुण्यामध्ये विश्व जिंकू शकतो माणूस. जीवनातली भीती नष्ट व्हावी असं वाटत असेल तर तारुण्यात जागा. भांडण कोणासोबत होऊ नये असं वाटत असेल तर मौन पाळा. आणि दरिद्रीचा नाश कष्ट करा, पापाचा नाश जप करा. तुका म्हणे पापे जाती संताची आजपे, नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. ज्ञानेश्वर
माऊली महाराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली.